आपण पाहत आहात जनक्रांती वार्ता, जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज, जनक्रांती वार्ता. जनक्रांती वार्ता चॅनलतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी एक असा प्रकार घडला आहे की मुके प्राणीसुद्धा पाणी आणि अन्नासाठी इकडे तिकडे भटकंती करीत आहेत. असाच प्रकार दहिवड तालुका देवळा येथे दहिवड धोबीघाट रस्त्यावर धोंडू काशीराम सोनवणे यांच्या पन्नास फूट विहिरीत एक वानर पडले असा फोन संजय देवरे दहिवडकर सामाजिक कार्यकर्ते मनसे शेतकरी नेते यांना फोन आला. तर संजय देवरे तात्काळ त्या घटनास्थळी पोहोचले आणि तिथं पोहोचल्यावर त्यांना असा भास झाला की हा हे वानर नसून कुत्रे कुत्रा आहे, कारण तिथं कुत्र्याचा आवाज येत होता. मग यांनी पाच सहा जण मिळून एक खाट त्या विहिरीत टाकली. विहिरीत टाकल्यावर त्या कुत्र्याला आपली सहनशक्ती आणि एकदम कमकुवत आणि पावर नसल्याने ते खाटेवर येऊ शकत नव्हते. तर संजय देवरे दहिवडकर यांनी जीवाची पर्वा न करता ते विहिरीत उतरल्यावर खाटेवर बसून त्या कुत्र्याला वरती काढले व त्याला जीवदान दिले. असेच समाजकार्य, प्राणीमात्रावर दया करणे, असेच कार्य अगर करीत राहिले तर फार पुण्य लाभतं. तर संजय दैवर दैवड देवरेकर संजय द देवरे यांचे स सर्व स्तरावर कौतुक होत होत आहे व सदरवेळी त्यांच्याबरोबर देवळा वन विभाग कर्मचारी ठाकरे, शरद मोरे, सुपा मामा सोनवणे, भावडू भाऊर, देवराम मामा व इतरांनी मदत कार्य केले. असेच कार्य करीत राहा व प्राणी मात्र्यावर दया करीत राहा. आणि जनक्रांती चॅनल अगर माझे आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. जय हिंद.
बसाडा छोडा.